बोललो आपण तर ते सगळेजण मला मारतील, एवढी भीती वाटते, पण बोलतो. आम्ही त्यावेळी काजीनी खेळायचो.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर माझं नाव तुम्हाला तर माहितीच आहे, उदय रेडकर. आप हा बाबा उदय कुमार रेडकर मी. तर आपली बॅच चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला इथेच आपण दहावी पास झालो. नंतर पुढच्या म्हणजे आपल्या भविष्यासाठी कुठे वेगवेगळ्या ठिकाणी सगळेजण प्रत्येकजण गेलेले आहेत आणि हाच तो आपला वर्ग आहे. म्हणजे माझा तरी हाच वर्ग आहे की दहावी अचा हाच माझा बेंच आहे आणि बचा वर्ग पलीकडे होता. तर आज पुन्हा आपण इथे जमतो आहे. जवळजवळ मला वाटतं तीन वर्षापूर्वीही आपण भेटलेलो, तिथे खूप मोठा आपण कार्यक्रम केला आणि त्यावेळी शाळेला आपण भरघोस मदत दिली. म्हणजे मुलींसाठी खास श हे वगैरे बांधून दिलं आपण, शौचालय वगैरे सगळं. दुसऱ्या वेळी आपण करिअर मार्गदर्शन पण केलं आणि तेही सगळ्या जणांना आवडलं. शिक्षकांनीही आपल्याला, शाळेनेही आपल्याला म्हणजे कौतुकाची थाप दिली आपल्यावर. आणि आता हे आपलं तिसरं वर्ष आहे की आपण शाळेसाठी काहीतरी परत मदत करतोय. याही वर्षी आपण शाळेला पुन्हा मदत करतो आहे. आणि मला वाटतं की आता ही जी मदत आपण करतोय ती फक्त शाळेला म्हणून नाही, पण आपण एकत्र येण्यासाठीही आपण येतो आहे इथे. आणि आता हे आपलं चाळीसावं वर्ष आहे. शाळा सोडून आपण पंच्याऐंशीला गेलो आणि इथे आपण आज येतो आहे, ते आज मला वाटतं चाळीसावं वर्ष आहे. तर पुन्हा आपल्या ज्या शाळेतल्या आठवणी आहेत ते पुन्हा जागृत होतात. काही आपण मैत्रिणी बघितल्या की मैदानात गेल्या आणि त्या परत खेळत होत्या, पकडापकडी खेळत होत्या, धावपळ करत होत्या आणि साडीवर असूनही त्या पडल्यात. ते महत्त्वाचं आहे. रक्त वगैरे आलं तरी त्यांना का दुखलेलं नाही, ते संध्याकाळी कदाचित दुखेल. तर आता मला वाटतं सगळ्यांना एक छोटीशी विनंती आहे की जे जे काय तुम्हाला शाळेतल्या ज्या काय चांगल्या वाईट आठवणी वगैरे आलेल्या त्या जरा एक दोन मिनटात सगळ्यांनी सांगाव्या.
धन्यवाद.
वीस ते पंचवीस वर्षानंतर आम्ही मित्र म्हणजे काही मित्रांची कॉन्टॅक्ट झाली आणि त्या कॉन्टॅक्ट्समधून मग अनेक मित्रांची कॉन्टॅक्ट झाली. नंतर आमचा जो मित्र आहे उदय रेडकर, त्याने ग्रुप बनवला, व्हॉट्सॲप ग्रुप. आणि व्हॉट्सॲप ग्रुप या सोशल ह्याच्यामुळे आमचं परत सगळे आम्ही एकत्र भेटलो आणि तो ग्रुप वाढत गेला. आणि मग आम्ही ठरवलं की शाळेसाठी काहीतरी करायचं, ज्या शाळेने आपल्याला एवढं काही दिलं तर त्या शाळेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या साठ ते सत्तर मुलं म्हणजे आपले माजी विद्यार्थी म्हणजे आपल्या बॅचचे मुलं मुली सगळे त्या संमेलनाला आले होते. आणि आम्ही शिक्षकांनासुद्धा आमचे त्यावेळचे जे शिक्षक होते त्या सगळ्या शिक्षकांना आम्ही म्हणजे जास्तीत जास्त शिक्षकांना ज्या कॉन्टॅक्ट्समध्ये होते त्या सगळ्या शिक्षकांना आम्ही इन्व्हाइट केलं आणि त्यांचा आदर सत्कार केला. आणि त्यामुळे आम्हाला खूपच त्या म्हणजे एकंदर त्या ह्याच्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटलं. आम्ही शिक्षकांनासुद्धा आठवणीने बोलून त्यांचं त्यां त्यांची आम त्यांची गाठ भेट झाली आमची आणि त्यांचा आम्हाला आशीर्वाद परत अडतीस चाळीस वर्षानंतर मिळाले. त्यामुळे खूपच मन भरून आलं आमचं. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम, अशाच प्रकारचे उपक्रम शाळेसाठी म्हणजे त्या निमित्ताने आपण एकत्र येऊन आपली पण भेट होईल, सगळे एकत्र भेटू आणि शाळेसाठी आपल्याला काहीतरी करता येईल.
पण एट्टी फोर एटी फायची बॅचची विद्यार्थिनी आहे. अ, इथे मला एवढंच सांगायचं आहे, ह्या लोकांनी आता सगळं सांगितलं आहे गेट टुगेदरचा उद्देश किंवा काय उद्देश अ, ह्याच्यासाठीच असतो की सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे कंपल्सरी. असं काहीतरी ठेवलं प्रोग्राम तर सगळे एकत्र येतात. आणि पुढच्या पण बॅचचे विद्यार्थी असतील त्यांना पण मला एवढंच सांगायचं आहे, कोणी एखादा जरी असेल तरी त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन अ, सगळा ग्रुप एक बनवला पाहिजे, नाही तर मीच कशाला करू असं नाही करायला पाहिजे. त्याने पुढाकार घेऊन असं एक ग्रुप बनवायला पाहिजे आपापल्या बॅचचा, म्हणजे आपली शाळा पण ॲक्टिव्ह राहील किंवा आप- इकडचे विद्यार्थी आहे त्यांना करिअर गायडन्स वगैरे द्यायचा हाच उद्देश असतो की आपली शाळा पुढे राहिली पाहिजे. आणि अ, आठवणी आहेत. आता आम्ही एवढ्या एजला आहोत की आपल्या म्हणजे मुलांची लग्न, कोणाचे बारसे असतात, त्यानिमित्ताने पण आम्ही एकत्र भेटतो. ते एक म्हणजे सगळं विसरून, टेन्शन किंवा काय असेल सगळं विसरतो आणि बालपणीच्या आठवणीत आम्ही जातो. तर सगळ्यांना पुढच्या पण पिढीला किंवा ह्याच्या अगोदरच्या पण पिढीला मला हेच सांगणं आहे की त्यांनी पण असे ग्रुप बनवून किंवा एकत्र येऊन असे गेट टुगेदर करावे, जेणेकरून शाळा जरा अ, उत्साह मिळेल शाळेतल्या विद्यार्थ्यांना.
आपल्या प्रशालेच्या दिनक्रमानुसार परिपाठाला सुरुवात करूयात. सर्वांना विनंती आहे की आपण राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे. परेड एक साथ खडे होंगे, खडे हो.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी बॅचचे न्यू इंग्लिश स्कूल मडुराची सगळी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रत्न जी आहेत, मी रत्नच म्हणेल, रत्न उपस्थित आहे. त्या सर्वांचं प्रथम मी प्रशालेच्या वतीने खूप खूप हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण सर्वांचे या माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्यात प्रशालेच्या वतीने मनपूर्वक स्वागत आहे. काळाच्या ओघामध्ये आपण सगळेजण एस एस सी झाल्यानंतर मी सुद्धा एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या बॅचची डेगवे हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. आपण काळाच्या ओघामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जात असतो आणि त्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर सुद्धा अगदी तीस बत्तीस वर्षाच्या कालावधीनंतर पुन्हा एकत्र येणे हा केवळ खरोखरच निव्वळ योगायोग असतो आणि हा सगळा तुमच्या स्नेह मेळाव्यातून तो दिसून येतोय. कारण ज्यावेळी आमची दहावीची बॅच होती त्यावेळी आता जसे आम्ही फ्रँकली मुला मुलींबरोबर बोलतोय तशी बोलण्याची आम्हाला घरातनं अजिबात मुभा नव्हती. खरी गोष्ट आहे ना, म्हणजे अगदी आपल्यापेक्षा मोठा भाऊ जरी असेल तरी तो आम्हाला सांगायचा माझ्याबरोबर तू शाळेत, म्हणजे तो पुढच्या वर्गात असेल तर तू माझ्याबरोबर बोलायला यायचं नाही. कारण मला अनुभव आहे, मी पाचवीत असताना माझा भाऊ जो होता तो आठवीत होता, बरोबर मला न्यायचा नाही, माझ्याबरोबर तू बोलायला यायचं नाही, अशा प्रकारची पद्धत होती. आणि आता त्या सगळ्या रूढी परंपरा आपण बाजूला ठेवून आपण सगळे आपले जी सुखदुःख आहेत ती सुखदुःख शेअर करण्यासाठी, एकमेकांकडे व्यक्त होण्यासाठी हे जे स्नेह मेळावे जे आहेत ते स्नेह मेळावे आयोजित करीत आहोत. आणि आज या आठवणी ज्या आहेत त्या शालेय आठवणींच्या अंगणामध्ये म्हणजे आपण काय केलेलं, कुठच्या बेंचवर बसलेलो, ह्या सगळ्या आठवणींना तुम्हाला या ठिकाणी शाळेच्या प्रांगणात प्रवेश ठेवल्यानंतर तुमच्या पूर्वीच्या ज्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ज्या आठवणी होत्या किंवा काही जण पाचवीपासून या शाळेमध्ये असतील त्या आठवणींना निश्चितच तुमच्या उजाळा आलेला असेल.
आणि खरोखरच आपण जर जसं आता नाही म्हटलं तरी आपली सगळ्यांची पंचावन्न म्हणजे पंचावन्नच्या प्लसच्या पुढे आपण उदय धुरींच्या समोर आम्ही प्रश्न आमचा जो होता तो उपस्थित केला. त्यांनी म्हणाले काही काळजी करू नका, तुम्हाला जेवढे सीसीटीव्ही कॅमेरे जेवढे लागतील, तुमची परमिशन घेतलेली काय नाही ती तुमच्या बॅचची मला काय माहिती नाही, परंतु त्यांच्या पुढाकाराने तुमच्या बॅचकडून आम्हाला चार सीसीटीव्ही कॅमेरे जे आहेत ते आम्ही बसवून घेतलेले. एक सीसीटीव्ही कॅमेरा आहे तो गोंजरे साहेब म्हणून आहेत, ते आम्हाला बसवून देणार आहे. म्हणजे आमचे जे पाच ब्लॉक होणार आहे त्या प्रत्येक ब्लॉकमध्ये आमचा सीसीटीव्ही कॅमेरा आहे, त्याचं फुटेज जो आहे तो त्या ठिकाणी मॉनिटरवरती चालू आहे. त्यासाठी मी तुमच्या या बॅचला खूप खूप धन्यवाद देते. तुम्ही करताय म्हणून नाही, परंतु मनापासून काहीतरी करण्याची चाल जी असते, आपली शाळा आहे, आपल्या शाळेसाठी काहीतरी करण्याची चाल असते. आसवेकर साहेब गावाला आल्यानंतर नेहमीच आम्हाला भेटायला येत असतात. आणि अशा प्रकारे तुमच्या संपूर्ण बॅचला आमच्या प्रशालेकडून, माझ्या संपूर्ण परिवाराकडून खूप सुख, समाधान, ऐश्वर्य लाभो. तुमचं सगळ्यांचं आरोग्य जे आहे ते आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य जे आहे ते निरोगी राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते आणि तुम्हा सर्वांना या स्नेहमेळाव्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
माननीय मुख्याध्यापिका परब मॅडम, शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि माझ्या बॅचचे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचे वर्गमित्र, त्यांना वंदन. आपण आज इथे जमलो आहे की आपल्याला अभ्यास कसा करायचा आहे, म्हणजे पुढे भविष्यासाठी. तर अभ्यासाची वेळ ही सकाळची चांगली असते. सकाळी सात ते सहा सात या दरम्यान अभ्यासाचं आपल्याला नियोजन करायचं असतं, टाईम टेबल ठ ठरवायचं असतं. अभ्यासाला बसायच्या अगोदर काही साहित्य असेल ते पेन पेन्सिल घेऊन तयार राहायचं असतं. आणि मग हा वेळ एकदम शांत असतो, आपण एकदम फ्रेश माइंड असतं आणि त्यामुळे अभ्यास चांगला लक्षात राहतो. ह्यावेळी प ह्याच्या अगोदर पण तुम्ही तुम्हाला सगळ्यांनी सांगितलंच असेल अभ्यास कसा करायचा किंवा काय, म्हणाल की काय सगळेजण आम्हाला उपदेश देतात, पण त्याच्यासाठी पण मी असंच सांगेन की अभ्यासाला जसं रिव्हिजनची गरज असते, म्हणजे आपण एकदा अभ्यास केला तर तो पुढे पुढे स परत अभ्यास कराय गेल्यावर ते आपल्याला लक्षात नाही राहणार, म्हणून रिव्हिजन पण महत्त्वाची असते. म्हणून आम्ही पण तुम्हाला सारखं मार अभ्यास करायचं म्हणून मार्गदर्शन करत असतो. तर त्याच्यासाठी मग ती सकाळची वेळ चांगली असते.
आहे त्यासाठीचा धनादेश सन्मान्य मॅडम यांच्याकडे.
नमस्कार. न्यू इंग्लिश स्कूल मडूरा या शाळेमध्ये ठिकाणी आपल्या चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सर्व विद्यार्थी आपण या ठिकाणी सलग तिसऱ्या वर्षी या ठिकाणी शाळेच्या भेट देण्यासाठी आणि शाळेच्या काही गरजा असतील तर काय त्याच्यात हातभार लावता येईल या उद्देशाने या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. सन्मान्य या शाळेच्या मुख्याध्यापिका सायली परब मॅडम आणि माझ्या बॅचचे सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्र. आता ज्या माझ्या मी उभं राहण्यापूर्वी आमचे महेश दुर्गे त्यावेळीचे दहावीचे एक नंबर घेणारे विद्यार्थी होते, ते आता मुंबईमध्ये शासकीय सेवेत रुजू आहेत आणि आपली सेवा बजावत आहेत. नेहमी आमचा जो ग्रुप तयार झाला, जो ग्रुप तयार झाला तेव्हापासून ते आम्हाला चांगलं मार्गदर्शन या ग्रुपमध्ये सामील होऊन त्या ठिकाणी आपलं मार्गदर्शन देत आहेत. खरं तर विद्यार्थ्यांनो, आता जी तुम्ही बक्षिसं मिळवली ती सर्वांचं अभिनंदन करतो आणि ज्या ह्या वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर खूप वेळ झालेला आहे आणि या शाळेमध्ये आमच्या बॅचच्या वतीने ह्या बक्षीस समारंभाची आम्हाला जी संधी उपलब्ध केल्याबद्दल सर्व शाळेच्या मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचे मी आमच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या बॅचच्या वतीने आभार व्यक्त करतो की आम्हाला या ठिकाणी ही सुसंधी या ठिकाणी तुम्ही घडवून आणलात, तर तुम्हाला शुभेच्छा देतो. सर्व विद्यार्थ्यांना सांगेन की तुम्ही नेहमी अभ्यास चांगला करा. जो आता आम्ही चाळीस वर्षानंतर या शाळेकडे बघतो, आम्ही या परिसरामध्ये नेहमीच आमचे वडील असतानापासून, वडील स्वतः या शाळेमध्ये या इमारतीचं काम वडिलांनी केलेलं आहे, त्यांचाच एक पाळणा म्हणून नेहमी आम्ही या शाळे समाजामध्ये नेहमी काम करत असताना समाजात शाळेमध्ये ज्या काय अटी असतील, त्रुटी असतील त्या आपण बघितलं पाहिजे. तर मुलांना तुम्ही अभ्यास चांगला करा, अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. चांगल्या यशस्वी हो होत असेल तर तुमच्या आईवडिलांचं नाव जर कमवत असेल तर तुम्ही चांगला अभ्यास करा, चांगला अभ्यास करून यशस्वी व्हाल, आपलं करिअर घडवा पुन्हा एकदा. आणि असेच आमच्यासारखे नेहमी या शाळेतून निघून गेल्यानंतर चांगल्या पदावर गेल्यानंतर या ठिकाणी येऊन तुम्ही आपल्या शाळेची, ज्या शाळेतून आपण शिक्षण घेतलं आणि आपण ज्या गुरूंनी आम्हाला शिक्षण दिलं त्यांची आठवण नेहमी उदरात ठेवा आणि शाळेकडे लक्ष द्या. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत शांत है पर पागल नहीं. रात्र काळोखी होती. हवेत विविध षडयंत्रांचा समावेश होता. सीमेवरील परिस्थिती तणावपूर्ण होती. दूर कुठेतरी धडक असलेली हालचाल भारतीयांसाठी घातक ठरू शकत होती. त्यावेळी भारतीयांनी निर्णय घेतला, थांबायचं नाही, खडतर उत्तर द्यायचं. देशाने आदेश दिला आणि सैनिकांनी उत्तर दिले, आम्ही तयार आहोत मोहिमेसाठी. आणि तेच होते ऑपरेशन सिंदूरचे कणखर वीर जवान. त्या अंधारात शत्रू लपला होता. धोका प्रत्येक दगडामध्ये होता, परंतु भारतीय सैनिकांच्या डोळ्यात भीती नव्हती. त्या चमकत होता तो फक्त आणि फक्त आपला भारत देश.
गोळ्यांचा आवाज वातावरण हादरवत होता, परंतु सैनिकांच्या पावलांचा आवाज मात्र त्यापेक्षा घुमत होता. ते फक्त पाऊल नव्हते, ते होते शत्रूच्या छातीत उमटणारे प्रतिध्वनी. धैर्य ही त्यांची भाषा आणि विजय हाच त्यांचा धर्म. त्यांना ठाऊक होतं परिस्थिती कठीण आहे, परंतु भारतीय सैनिकांसाठी कठीण म्हणजे काहीतरी नवीन, काहीतरी अधिक वेगळे करण्याची एक रोमांचक संधी. एका हातात शस्त्र, एका डोक्यात रणनीती आणि हृदयात कुटुंबाचा नव्हे तर आपल्या भारत मातेचा विचार आणि मुखात भारत माता की जय.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मित्रांनो, आज मडुरा हायस्कूलमध्ये आम्ही आहोत, न्यू इंग्लिश स्कूल मडुरा येथे आपण आहोत. आज चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीची जी बॅच आहे, आज चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर हे इथे ॲक्टिव्ह आहे, कारण त्यांना शाळेविषयी खूप महत्त्वाचं एक देणं लागतं हे त्यांना कळलेलं आहे, म्हणून ते आज इथे आलेलं आहे. लक्षात घ्या, ज्यावेळी आईच्या उदरातनं आपण बाहेर पडतो आणि ज्यावेळी आपला जन्म होतो त्याच्यानंतर काही काळापुरती आई आपल्यासोबत असते, पण त्याच्यानंतर जे शिक्षण असतं तर खरं ते शिक्षण गुरु देत असतो. आणि हा गुरु ज्यावेळी शिक्षण देत असतो ते शिक्षण करून ज्यावेळी बाहेर माणूस जातो त्यावेळी आयुष्याच्या ह्या पटलावर आपल्याला काहीतरी रेखाटायचं असतं आणि ते रेखाटण्यासाठी माणूस तत्पर होतो आणि आयुष्यात आपलं जीवन घडवण्याचा प्रयत्न करतो. हीच ती बॅच आहे आपण पाहताय की एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीची आहे आणि आज ते इथे आलेले आहेत. त्यांना एक आठवणी जाग्या झालेल्या आहेत आपल्या आयुष्याबद्दलच्या आणि आपल्या जीवनाबद्दलच्या. त्यांनी आपल्या शाळेमध्ये लहानपणामध्ये काय काय केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी आहे. आपण त्यांना विचारूया काय त्या मजा होत्या आणि त्या त्या गोष्टी होत्या. नमस्कार, आपल्याला काय वाटतंय की हे जे आज तुम्ही संमेलन घेतलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं पहिल्यांदा?
मला म्हणजे पहिल्यांदा तर खूप खूप आनंद झाला आहे की आता चाळीस वर्षानंतर आम्ही परत भेटतो आहे. ते पुन्हा शाळेतल्या जुन्या जुन्या आठवणी जाग्या झाल्यात की केलेली दंगामस्ती, सरांची सुद्धा पाठीमागून केलेली चेष्टा, पण ते आता भरपूर वाईट वाटतं आहे. बाजूच्या बेंचवर बसलेला मित्र, त्याच्या काढलेल्या खोड्या, त्याच्याशी केलेली भांडणं, ती आता भांडणं जरी आठवली तर आता हसायलाही येत आहे आणि वाईटही वाटतं आहे. मैत्रिणींशी भांडलेलो बेंचवरून की मला बेंच हा माझा आहे, हा तुझा बेंच आहे, माझा बेंच का घेतला, असल्या ज्या चांगल्या चांगल्या आठवणी येत आहेत त्या पुन्हा जागृत झालेल्या आहेत. खूप बरं वाटतं आहे.
बरं, तुम्ही कधी काय अशा खोड्या केलेल्या आहेत की, की तुम्हाला काहीतरी आठवतंय की बाबा आपण आयुष्यामध्ये किंवा शाळेमध्ये असताना अशा काहीतरी खोड्या घडलेल्या आहेत?
आम्ही सगळ्यांनीच खोड्या केलेल्या आहेत. आमचे पी टीचे सर होते, पी जी सर, त्यांनी आम्हाला स ह्याला खेळाच्या वेळेला आम्हाला पॅन्ट घालायला सांगितलेल्या, तर आम्ही तेव्हा घालत नव्हतो, घा लाजत होतो घालायला. तर त्यांनी आम्हाला नाही का तुम्ही तयार होऊन आलात पॅन्टी घालून तर तुम्हाला मारणार म्हणून सांगितलेलं. तर आम्ही पळालो न हे करता आणि पुऱ्या शाळेला पूर्ण ग शाळेभोवती आम्ही धावत होतो आणि सर पाठीमागून धावत होते. त्या गोष्टीचा आता वाईट वाटतं आहे खूप. पण तेव्हा आम्हाला मजा वाटली की सरांना आम्ही खूप धावायला लावलं. पण आता आम्हाला त्याबद्दल खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं. खूप धमाल मस्ती केली आम्ही तेव्हा.
तुमच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा क्षण किंवा तुम्ही शाळेमध्ये असताना तुम्हाला कुठंतरी एक आवडता एक क्षण तुम्हाला आवडत असेल का, कुठला तरी माहीत असेल का? बोला, कोणीही बोला, कोणी बोलला तरी चालेल.
बोल ना, तुला माहीत नाही.
भोगले साहेब, तुम्हाला
भोगले सांगतात.
ज्यावेळी आम्ही आमचा कॅम्प गेला होता ह्याला लागलेला पानवळला स्काउट गाईडचा, त्यावेळी त्या ठिकाणी शेकोटीचे जे कार्यक्रम होत होते तर खरोखरच पिळणकर सर हे आमचे पहिल्यापासूनच आम्हाला त्यांचा उत्पुरुष उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. आणि त्यामुळे आम्ही खरोखरच म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा किंवा शेकोटीचे कार्यक्रम, स्काउटचे तंबू कसं उभारणं, हे सगळं आम्ही त्यांच्याकडून शिकलो त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि रात्रभर आम्ही जागतं राहून त्या ठिकाणी काही पहारेकरीसुद्धा नेमलेले होते आमच्या मुलामधून. तर ते म्हणजे जागता पहारा, दोन तास त्याने जागतं राहायचं, त्याच्यानंतर दोन तास दुसऱ्याने राहायचं, असं म्हणजे तो जो क्षण होता ना त्या दोन दिवसाच्या कॅम्पचा, आमचं दोन दिवसाचा कॅम्प होता तो, तो खरोखरच अस्मरणीय, म्हणजे त्याचं आपण हेच करू शकत नाही एवढं सुखद क्षण होता तो.
तुम्हाला जागता पारवलीचा शब्द आठवतोय का?
आ
जो पारवलीचा शब्द असायचा जागता, ज्यावेळी एखाद्या वेळी बाहेर कोणाला पकडलं तर तुझा शब्द सांग, ते एक कोमात असं एक हे असायचं की तुझा शब्द सांगणे आतमध्ये जा, असं आठवतो का काहीतरी?
काय झालं माहीत आहे,
जेणेकरून जय शिवाजी, जय महाराष्ट्र असा काहीतरी शब्द असायचा तो.
त्यावेळी एक म्हणजे प्रत्येक गटाला नाव होतं. आमचे जे स्काउटचे गट होते त्या गटाला प्रत्येकाला नाव होतं. तर त्या गटातून एखादा जर मुलगा कुठेतरी दिसला आजूबाजूला तर आम्ही लगेच सरांकडे सांगायचं, तो त्या गटातला मुलगा आम्हाला इथे आढळून आला. मग त्याचं काय, कशासाठी, मग तो सांगायचा नाही मी जरा विस्तव पेटवण्यासाठी लाकडं वगैरे आणायला गेलो. म्हणजे त्याच्यात कसं होतं, वॉच वॉच ठेवायचे, म्हणजे कोण काय करतो, कोण झोपतो, कोण किती काही गोष्टी करताय, हे सगळं आमच्यात चालायचं. आणि तो खरोखरच एकदम सुखद क्षण होता. आणि त्याच्यानंतर आमचा पाडलोसला कॅम्प झाला, त्यावेळीसुद्धा ते आनंदमय वातावरण पाहून आणि खरोखरच ते एक घेण्यासारखं होतं. आणि तीच मजा करण्यासाठी आज सगळे बॅचचे हे मुलं आलेली आहेत आणि त्यानिमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा.
तुम्हाला अशा काही गोष्टी तुम्ही आयुष्यात काय खोड्या केल्या असतील शाळेमध्ये, अशा तुम्हाला काय आठवत आहेत का?
बोललो आपण तर ते सगळेजण मला मारतील, एवढी भीती वाटते, पण बोलतो. आम्ही त्यावेळी काजीनी खेळायचो. इकडे काजीचा जो खेळ असायचा, आमराई होती इथे समोर, खूप मोठी आमराई होती आणि काजीने खेळायचो. खेळता खेळता ना ते खिशात आम्ही काजू ठेवायचो आणि काजीचा डीग लागल्यानंतर ज्या वेदना होतात त्या दुसऱ्या दिवशी कळायच्या आम्हाला की काय करायचो. आणि अर्धा तास दोन अर्धा तास जर लेट झालो तर मार खायचो येऊन शिक्षकांचा, कुठे होता तर कारण वेगळंच द्यायचो आम्ही त्यावेळी. एवढी मजा करायचो. माझा मित्रच माझ्या बाजूला होता, हा उदय रेडकर कायमस्वरूपी माझ्या बाजूला. त्याच्यामुळे काय, तो हुशार असल्यामुळे आम्ही इथपर्यंत पोचलो, कारण तो खूपच हुशार असल्यामुळे त्याने मला दाखवलं, हे केलं आणि शिक्षकांची कृपा. अशीच सर्वांनी आपण काय असतं, आपण कितीही मोठे झालो, कुठेही पोचलो, कुठल्याही पदाला जाऊ दे, परंतु आपण जिथून शिकून गेलो आहे, ज्या शाळेने शिकवलं, ज्या शिक्षकाने आपल्याला शिकवलं आहे, त्याचं आपण कायम ऋण व्यक्त केलं पाहिजे. म्हणूनच आम्ही चाळीस वर्षानंतर पण एकत्र येतो. असंच सर्वांनी करायचं आहे आणि सर्वांनी केलं तर मजा येते त्याच्यात आणि आम्ही आनंदी असतो. एक दिवस आम्हाला आजार आहे, सगळ्यांना आजार असतील, प्रत्येकाच्या गोळ्या चालू असतील, प्रत्येकाला ताप काही नाही काय आजार आहेत, पण एक दिवस आम्ही असा विसरून जातो की मला काहीच नाही आहे, मला कुठलीच भावना नाही. या वेळात आम्ही सगळेजण, प्रत्येकाचं ऑपरेशन आहे, कोणाला पॉन्डेलिस, कोणाला काय, कोणाला बी पी, कोणा सगळ्यांच्या गोळ्या चालू असतील, पण सगळं विसरून आम्ही एका तिकडनं येतो आणि असंच येत राहू आम्ही. आमच्यातले भरपूर विद्यार्थी आमच्यातले भरपूर विद्यार्थी म्हणजे आमचे मित्र आम्हाला सोडून गेले, त्याची पण आता मला आठवण येते, कारण आमचे जवळपास दहा ते पंधरा विद्यार्थी आमच्याला सोडून गेलेले आहेत, त्यांची या क्षणी आठवण येते आणि आम्ही तर प्रत्येक वर्षी भेटू.
खरं तर आपण बघितलं आता की इथे जे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालची बॅच होती त्यांनी कशा पद्धतीने आपण काय काय खोड्या केलेल्या होत्या, हे शाळा ही कशी जगवायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं तिच्यासोबत ऋण व्यक्त करायला पाहिजे. आपलं काहीतरी देणं घेणं लागतो, आम्ही कुठेतरी शाळेचं देणं घेणं लागतो, आपल्याकडे काहीतरी ऋण आहे आणि ते कुठेतरी फेडलं पाहिजे आणि ते फेडल्यानंतरच आपण कुठेतरी आयुष्यामध्ये यशस्वी होऊ असं यांना वाटतं. आज चाळीस वर्षानंतर ही ही जी बॅच आहे एकोणीसशे पंचा पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालची ती आज इथे भेटलेली आहे आणि शाळेला आज त्यांनी सगळ्यात चांगल्या चांगल्या मदतीचा हातभार लावलेला आहे. Yash Madhav, Konkan Vision News, Madura.